अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी, पूजनीय भिक्खू दयानंद थेरोजी, पूजनीय भिक्खू बोधिराज, या बैठकीला उपस्थित असलेले लातूर जिल्ह्याचे माजी खासदार आमचे स्नेही मित्र सुनीलजी गायकवाडजी, धम्म चळवळीतील आंबेडकरी चळवळीतील युवा नेतृत्व विनोदजी खटकेजी, ज्यांनी आम्हाला धम्म चळवळीची गोडी लावली ते केशव कांबळेजी, डॉक्टर भूषण कटारेजी, सूत्रसंचालन करणारे माझे स्नेही मित्र, उदगीरमध्ये मला सातत्यानं मार्गदर्शन मदत करणारे देवदत्त सावंतजी, उत्तम कांबळेजी, डॉक्टर विजय आजनीकरजी, सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशील चिकटेजी, विनय जामटेजी, राजाराम साबळेजी, आनंद सुर्वेजी, गौतम सूर्यवंशीजी, प्राध्यापक सत्यवान कांबळेजी, योगेश गायकवाड सर, नितीन भाकेजी, नागेश कांबळेजी, रवी गायकवाडजी, विनोद कोल्हेजी, गणेश सोनवणेजी, निर्मलताई मोटे, शारदाताई कांबळे, सुमनताई गायकवाड, मीनाताई कदम, प्रेमलताई आवटे, लाडे आईजी, योगेश गायकवाड साहेब, सगळ्यांची नावं, दोनशे लोकांची नावं म्हणून आदरणीय सर्व जिल्ह्यातून आलेले माझे सर्व वरिष्ठ बौद्ध उपासक उपासिका, प्रज्ञा महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी, आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं पूर्वतयारीची ही बैठक आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, बाबासाहेबांच्या कृपेनं गेल्या सहा वर्षापासून लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी होण्याचा सन्मान मला त्या ठिकाणी मिळाला.
आणि म्हणून त्या कामामध्ये सतत व्यस्त असताना मला अनेक आपल्या बौद्ध धर्मसंस्कार चॅरिटेबल ट्रस्टच्या बैठकीला कधी येता आलं नाही, पण मी जाणीवपूर्वक आज ठरवलं की आता उद्यापासून नगरपालिकेची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि आठवी धम्म परिषदेचं नियोजन करायचंय, आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक या ठिकाणी आलो. आपल्या सातीही धम्म परिषदा अतिशय भव्य दिव्य उत्साहामध्ये त्या ठिकाणी झाल्या. चांगल्या पद्धतीचे धम्मसंस्कार आपल्याला त्या परिषदेमधून त्या ठिकाणी आपल्याला मिळाले आणि म्हणून त्याचीच प्रेरणा घेऊन आपण सातत्यानं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि किंबहुना मराठवाड्यामध्ये जे उपगुप्त महाथेरो भंतेजीने जे काम केलं त्याला तोड नाही. आता आपण लहानाचे मोठं झालो इथं चौधरी साहेब, आपण बौद्धनगरमध्ये जायचं, केशव कांबळे साहेब आपल्याला वंदना द्यायचे, शिकवायचे, पण भंतीजी आल्यापासून प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चांगले संस्कार केंद्र निर्माण करण्याचं काम उपगुप्त महाथेरो भंतीजींनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आपण टाळ्याच्या गजरामध्ये लातूर जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक त्यांचे आभार त्या ठिकाणी मानूया. त्याचं कारण काय, कार्यकर्ता असताना मला वाटत होतं की आपण धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त बाबासाहेबांची अस्थि पानगावला आहे म्हणून आपण कधी जात होतो, कधी आपली चांगली परिस्थिती ज्यांची आहे ती कुणी मड्याकडेला जात होतो आणि आणखीन चांगली परिस्थिती असली तर आपण गुलबर्ग्याला पण त्या ठिकाणी जात होतो आणि फुकट जायचं असेल तर रेल्वेनं नागपूरला जात होतो, बरोबर आहे. पण आज काय परिस्थिती आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगलं बौद्ध विहार, चांगलं धम्म संस्कार केंद्र उभा करण्याचं काम या सगळ्या भंतीजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून त्यांचा त्याग, त्यांची मेहनत वाखाणण्याजोगी त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यांचीच प्रेरणा घेऊन मी एक दिवस जर या भागाचा लोकप्रतिनिधी झालो, ज्या पद्धतीने मोठ्या लोकांनी काम केलं त्याच पद्धतीने आपणही काम केलं पाहिजे, ही मनोमन इच्छा माझी त्या ठिकाणची होती. आज माझे मित्र आणि त्या गावचे सुपुत्र देवदत्त सावंत साहेबांनी सांगितली की अगोदर सर्व जाती धर्मातल्या लोकांना त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या काय ज्या भावना असतील, त्यांच्या काय ज्या मागण्या असतील त्या पूर्ण केल्यानंतर आपलं जे ध्येय होतं ते गाठण्याचा प्रयत्न, ते गाठण्याचं यश मला त्या ठिकाणी आलं. आज कोट्यवधी रुपयाची जागा उदगीर नगरपालिकेकडून त्या ठिकाणी मी घेतली आणि इथं बसलेला कुणाला सुद्धा वाटलं नसेल की एवढं मोठं बुद्धविहार, मला वाटतं भंतीजीला सुद्धा वाटलं नसेल की एवढं मोठं बुद्धविहार त्या ठिकाणी होईल. ज्या पद्धतीनं मेट्रो शहरामध्ये एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचं काम होत असतं, पूर्णपणे त्याला कंपाऊंड पूर्णपणे झाकून त्या ठिकाणी काम करतात, त्याच पद्धतीचं काम उदगीरमध्ये मी त्या ठिकाणी केलं. पूर्ण झाल्यानंतरच लोकांना दिसायला लागलं की हे बुद्धविहार काय आहे. आणि एवढं सुंदर तिथं गेल्यानंतर एवढं मन प्रसन्न होतं, म्हणून मी आठवड्यातून दोन तीनदा तरी त्या विश्वशांती बुद्धविहाराला मी त्या ठिकाणी जात असतो. ते सगळं आदरणीय भंते उपगुप्त महाथेरो यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, दयानंदजी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली मला त्या ठिकाणी काम करताना त्याचा आनंद मला त्या ठिकाणी आहे. आणि जाणीवपूर्वक माझ्या सर्व इथं बांधव आहेत, माझ्या भगिनी आहेत, जाणीवपूर्वक मी राष्ट्रपती महोदयाला का आणलं याच्या पाठीमागे एक मोठं कारण आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि आता त्यावेळेस औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर, मिलिंद महाविद्यालयाच्या भूमिपूजनाला भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादजींना त्या ठिकाणी आणलं होतं. आणि त्यानंतर धम्म चळवळीमध्ये कुठेही राष्ट्रपती महोदया कुठल्याही कार्यक्रमाला त्या ठिकाणी मराठवाड्यात तरी, माझ्या माहितीप्रमाणे, महाराष्ट्रात मला माहीत नाही, पण मराठवाड्यात तरी कुठेही त्या आल्या नव्हत्या किंवा आले नव्हते राष्ट्रपती महोदय. आणि म्हणून जाणीवपूर्वक तो धागा पकडून, नाहीतर मलाही राजकारण करता आलं असतं, मलाही मोठे मोठे नेते त्या ठिकाणी बोलवता बोलवता आले असते, त्याचं क्रेडिट, त्याचं आपल्याला मोठ्या पदावर जाण्याकरता बेनिफिट मला मिळवता आला असतो. पण नाही, ज्या बाबासाहेबांच्या कृपेनं आपण मोठे झालो, जे बाबासाहेबांनी ज्या गोष्टी आम्हाला शिकवल्या त्याच पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. म्हणून देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडमला त्या ठिकाणी आम्ही बोलवलं आणि एक शानदार सोहळा दोन ते तीन लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पण सोहळा करण्याचं काम आम्ही गेल्या वर्षी त्या ठिकाणी केला. तोही कार्यक्रम आज विश्वशांती बुद्धविहाराचं नाव भारतातच नाही तर जगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलेलं आहे.